नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. आपण आलेलो आहोत आज बार्शीमध्ये वीर सावरकर चौका येथे धिरज राजेंद्र शहा यांच्या सुवर्णकारमध्ये. यांचं सोन्याचं दुकान आहे, आपण पाहू शकता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासूनचं हे दुकान आहे. इथं आपल्याला पाहायला भेटणारे डिझाईन्स आपण पाहूया. एक वेळ नक्की आणि अवश्य भेट द्यायला विसरू नका. इथं आपल्याला असंख्य डिझाईन्स हॉलमार्क्समध्ये नाईन वन सिक्समध्ये आपल्याला जशी पाहिजे तशी इथं डिझाईन तुम्हाला तयार करून नक्की मिळेल.
किरणताईंनी मला या दागिना बनवायसाठी चार्ज दिला, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
Thank you. हे पहा डिझाईन्स मी आपण बनवून घेतलेली आहे नाईन वन सिक्समध्ये. कशी वाटली नक्की सांगा. आणि सर्व माझ्या इंस्टाग्राम फॅमिलीला माझी आग्रहाची विनंती आहे की तुम्हीही लगनसराई असो, कोणाला गिफ्ट द्यायचा असो किंवा तुम्हाला सोनं बनवायचं असेल तर आपल्या धिरज राजेंद्र शहाणे यांच्या दुकानाला एक वेळ अवश्य भेट द्या. हे दुकान आपल्या वीर सावरकर चौकाच्या एकदम ब-, मध्यभागीच आहे. मी पाहिलेलं आहे, तुम्हाला इथं आणखीन असंख्य डिझाईन इथं पाहायला भेटतील. आणि दुकान पूर्ण जुन्या काळापासूनचे यांचं दुकान आहे, त्यामुळं फसवागिरीच्या इथं वि-, विषयच नाही आहे. आता मी आले आणि मी बनवले म्हणल्यानंतर तुम्हाला नक्की विश्वास बसणार. आणि तुम्हीही असंख्य डिझाईन्स इथं तुम्ही फक्त डिझाईन घेऊन यायचंय, बनवायचं काम आपले मालक करणारच आहेत.
तुम्हाला जसं म्हणाल तसं मिळेल बनवून.